नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज, तर वनरक्षक विभागाचं लेखी परीक्षा झालेली होती, तर त्याचा निकाल लागलेला आहे. आता ते निकाल कसं चेक करायचं आहे, तर मित्रांनो महाफॉरेस्ट या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इकडं भरती प्रक्रिया ऑप्शन दिसतं, तर याला जस्ट तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर भरपूर उमेदवारांचं म्हणणं आहे की PDF download होत नाही, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर वनरक्षक पदाकरिता ऑनलाईन एक्झाम झालेला आहे, तर त्याचा निकाल लागलेला आहे मित्रांनो. 120 मार्काचा पेपर झालेला होता, तर किती मार्क मिळालेले आणि PDF कसं डाउनलोड करायचं आपण संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आज सकाळीच निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर लेखापालचं अंतिम निवड यादी पण जाहीर झालेलं, फक्त नाशिकचं झालेलं आहे मित्रांनो, बाकीचं अजून अपडेट यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं वनरक्षकचंच आपण बघूया. तर PDF डाउनलोडच होत नाही दादा, कंटिन्यू मेसेज आहे सकाळपासून, सकाळीच डिक्लेअर झालेलं आहे. तर मित्रांनो सिम्पल आहे, तर कुठलं तरी एक आपण जिल्हा निवडूया, तर आपण गडचिरोली पकडूया. तर गडचिरोलीचं कसं डाउनलोड करायचं आहे, तर डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक केलं तर डाउनलोड होत नाही. जस्ट तुम्हाला त्या डाउनलोडच्या नावावर 1-2 सेकंद होल्ड करा. होल्ड केल्यानंतर एक पेज ओपन होतो, तर न्यू टॅब म्हणून दिसतंय बघा, ओपन इन न्यू टॅब दिसते, तर याला क्लिक करा, तर सहजपणे तुमचं PDF download होणार आहे. ओके, तर अशा प्रकारेच, कारण का मोठ्या प्रमाणे उमेदवार डाउनलोड करत आहेत, तर त्यासाठी साईट थोडं एरर येत आहे. अशा प्रकारे केलं तर तुमचं PDF 100% download होणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता गडचिरोली, तर तुमचे मार्क तपासून घ्या, तुम्ही कुठल्या जिल्ह्याला एक्झाम दिले होते, कुठल्या जिल्ह्यात एक्झाम दिलेले होते, सर्व तुमचे मार्क वगैरे तपासून घ्या मित्रांनो. ओके, आता याचा कट ऑफ लागणार, नंतरनं ग्राउंड होणार, त्याचाही अपडेट येणार आहे मित्रांनो. तुमचं नाव, तुमचे मार्क सर्व चेक करून घ्या आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो तुम्हाला किती मार्क मिळालेलं आहे. पुढचं जे पण अपडेट येईल ते अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देतच असणार आहे मित्रांनो. तुम्ही चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ते सर्व PDF तिकडं डाउनलोड होत नसेल तर आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे मित्रांनो, तिकडं तुम्ही जॉईन करून घ्या. त्याचाही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, म्हणजे व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. इन्स्टा तुम्ही यूज करत असेल तर इंस्टाग्रामवर फॉलो करून घ्या मित्रांनो, तिकडं पण महत्त्वाचे अपडेट मी देतच असतो. ओके, नक्कीच तुम्ही चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारचे न्यूज आणि अपडेटसाठी.